Melghat विधानसभा मतदारसंघात आपण सध्या आहोत. अतिदुर्गम असा आदिवासी भाग आहे, पण या भागातून एक सकारात्मक अशी ऊर्जा देणारी एक गोष्ट घडलेली आहे. तर ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो. खरं तर दोन्ही बाजू आहेत त्याला. एक तर त्याला सकारात्मकता म्हणू शकता आणि दुसरीकडे अं, नकारात्मकता पण म्हणू शकतो. म्हणजे दोन्ही दृष्टीने बघू शकतो. त्याचं कारण असं आहे की इथे ना नेटवर्क आहे, ना रस्ते आहेत, ना वीज आहे. पण शासनाची जी योजना आहे, जी Ladki Bahin Yojana आहे, त्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ इथल्या महिलांनी घेतलेला आहे. म्हणजे त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, पण ते फॉर्म नेटवर्क नसताना भरले कसे, ती नेमकी प्रोसेस काय केली आणि कशा पद्धतीने झालं. माझ्याबरोबर इथल्या अंगणवाडी सेविका आहे ज्यांनी त्यांना मदत केली. चार चार किलोमीटर यांनी पायपीट केली. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, त्यांच्याशी त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमकी परिस्थिती होती इथं. शासनाची योजना आली लाडकी बहीण, ती योजनेचा फॉर्म सगळ्या महिलांकडून भरून घ्यायचा, बरोबर आहे? ही जबाबदारी तुमच्यावर होती, ती कशी पार पाडली? मग नेटवर्क नाहीये, काही नाही तर.
आम्ही अ, सुरुवातीला नेटवर्क पाहिलं की बा कुठं आहे, कुठं नाही, कुठून ऑनलाईन होते. तर मग या महिलांना सांगितलं की बा आपण शोधू. शोधल्यानंतर यांना मी चार किलोमीटर पायदळ नेलं. टेंभुरबल्ला म्हणून आहे, तिथं ला नेटवर्क शोधलं, चालत गेलं आणि चार चार किलोमीटर बायांना पायदळ नेऊन तिथं मग ऑनलाईन केलं.
बर. चालत गेले.
आणि बाकीचे कोणी हरिसालमध्ये जाऊन केलं, कोणी धारणीला जाऊन केलं. आणि सुरुवातीला यांचं अपडेट नव्हतं, त्यांचे फॉर्म पहिले आधार कार्ड अपडेट करून दिले.
हो.
अ, म्हणजे त्यांना सांगितलं की बा अपडेट केल्याशिवाय तुमचं होत नाही. तर याच्यापैकी काहींना लाभ मिळाला, काही काही पैसे येऊन राहिले आणि काही काही अजून फॉर्म भरत.
खरं तर एकीकडे शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी यांचं म्हणलं तर त्यांचं कामात दिरंगाई असे प्रकार आपण खूप पाहिले. पण या लताताई आहेत, यांनी यांचं काम अतिशय नेटाने आणि प्रामाणिकपणे पार पाडले. चार किलोमीटर महिलांना घेऊन गेल्या, त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतले आणि त्यांना लाभ कसा मिळाला दृष्टीने त्यांनी एक पाऊल टाकलेलं आहे. आपने जो फॉर्म भरा है वो पैदल चल के गए थे, क्या हुआ था?
हाँ, वहाँ हाँ, कंडा लेके गया था
कंडा लेके गए.
हाँ,
और वहाँ पे रेंज पे फिर हमने वो ऑनलाइन किया।
पहाड़ पे बैठ के?
हाँ।
कितना टाइम लगा उसमें?
सवेरे से आठ बजे से गया तो शाम तक का पाँच बजे तक का।
पूरा दिन गए?
हाँ, पूरा दिन गया।
अभी पैसे आ रहे क्या, लेकिन कैसे क्या है?
अभी आए नहीं, अभी आज खाता चेक करके भेजा तो अब ऑनलाइन हो गया तो आएगा, ऑनलाइन नहीं हुआ तो फिर नहीं आएगा, फिर डबल उसको वो जो ऑनलाइन करना पड़ता है।
अच्छा.
हम बल्ला पर गया था सवेरे से शाम तक का.
हम्म. हम्म. हाँ, पूरा पैदल?
पूरा पैदल.
क्यों, गाड़ी वाड़ी कुछ नहीं?
गाड़ी नहीं ना, कुछ नहीं.
हाँ, क्या?
का गाड़ी का रास्ता ये जंगल है पार,
जंगल है तू तो जग के देख के
शेर नहीं दिखता पेड़ का पार से.
शेर नहीं दिखता.
हम्म, उतना जंगल में हम गया.
मेळघाटाचं जंगल आहे, खूप गंभीर परिस्थिती आहे, लक्षात घ्या. या जंगलामध्ये चार किलोमीटर पायपीट करत हे गेले, त्यांनी तिथे नेटवर्क मिळालं, त्या नेटवर्कमध्ये त्यांनी फॉर्म भरलेला आहे.
कोई कोई निकला भी नहीं. बराबर.
वाघाची भीती आहे कारण व्याघ्र प्रकल्प आहे हा.
हाँ तो कुछ
पण सरकारच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कुठेतरी हे प्रयत्न करतायत आणि त्यासाठी या अंगणवाडी सेविकांनी त्यांना मदत केली ही खरंच त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही तुमचं काम अ, प्रामाणिकपणे पार पाडताय, याच्याबद्दल आम्ही देखील तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो सर्व महाराष्ट्राच्या जनतेतर्फे. तुम्ही असंच काम करत राहा, यात तुम्हाला शुभेच्छा आहेत.
ठीक, धन्यवाद.